उडान कोचिंग इन्स्टिट्यूट Digras. वर्ग पाचवी ते वर्ग दहावीच्या विद्यार्थ्यांना प्रवेश देणे सुरू. वर्ग पाचवी कोचिंग बॅच मोफत. वर्ग दहावीच्या बॅच वीस जून पासून सुरू. वर्ग आठवी नववीच्या बॅच सत्तावीस जून पासून. वर्ग पाच, सहा, सातच्या बॅच दोन जुलै पासून. आजच आपला प्रवेश निश्चित करा. उडान कोचिंग इन्स्टिट्यूट, सिमला हाईट्स, नवीन बस स्थानक रोड, Digras.
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. फेर तपासणीमध्ये विद्यानिकेतनची श्रेया राठोड प्रथम. श्रेया जानुसिंग राठोड या विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल दिग्रसच्या वर्ग दहावीच्या निकालामध्ये फेर तपासणीमध्ये अठ्ठ्याण्णव पॉईंट साठ टक्के गुण मिळाल्याने Digras तालुक्यातील इंग्लिश शाळेमधून ती प्रथम आली आहे. दहावीच्या निकालात तिला सत्त्याण्णव टक्के गुण प्राप्त झाले असताना श्रेया राठोडने फेर तपासणीची मागणी केली, त्यामध्ये तिला अठ्ठ्याण्णव पॉईंट साठ टक्के गुण मिळाले आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.